तर गाईस, तुम्ही पाहू शकता, मित्रांश पण आपला डेकोरेशनसाठी मस्त टेबल बनवायला मदत करतोय. बघा, हातोडे घेतले, ठोकते मस्त पैकी तो.
तो बघ, करू.
ही लूज आहे.
हा? यो आतमध्ये धर, मग तो यो वरशी लाव.
नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जन्म. तर आता गणपती आले जवळ, तर डेकोरेशनची तयारी वगैरे सुरुवात करावं लागेल. तर आम्ही केलेली आहे, तुम्ही केली की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, डेकोरेशन कशा पद्धतीने आम्ही बनवतो, घरगुती पद्धतीने आपला मस्तपैकी डेकोरेशन. मानसी पेपर घेतलाय, पेपराचं असे राऊंड राऊंड गोल गोल करते ते मस्तपैकी आणि मी चिटकवून दगड बनवते, दगड. हे बघा, या टाईपमध्ये असे बनवायचे आपल्याला.
मितांश, काय करतेस तू? गेलं वाटत, सुट्टी घेतली.
आज काम आहे काय?
डेकोरेशन रात्री बनवलेला तो झाला काय असा, तो रात्री 3 वाजताच्या सुमारात तर ते तो पडला. तर आता प्लॅन चेंज. हे बघा, भाऊ आले त्यावेळी डेकोरेशन पूर्ण चेंज करून टाकला. हे बघा, तर बघू दे कशा प्रकारे बनवतात, नक्की बघा. येतो डेकोरेशन बघा, चेंजेस केलेला आहे मस्तपैकी. भाऊ एक एक नंबर केला, म्हणजे असं मस्त की मानसी <laughs> आपलं डेकोरेशन आई असतंय. आम्ही गेलो तर डेकोरेशन तर रातचे 4 वाजता खालती आले त्याला काहीच. मंडळी, आता आपण मस्तपैकी पुढचे प्रोसेस आपण चालू करणार आहोत. त्याच्यात करत होता तर हे कागद मस्तपैकी ते आता आपण लावूया. आणि हा डेकोरेशन आहे गाईस, तो भाऊबीच बनवलेला आहे. आम्ही बनवलेला तो स्लॅब पडला, आता स्लॅब दुसरा टाकला. स्लॅब मध्ये सलाई बिलाई टाकली मस्तपैकी.
फेविकॉलचा वापर करणार आपण मस्तपैकी ब्रशाशी चोलून. हे बघा मस्तपैकी पातळ ना थोडासा पाणी घेतला त्याच्यामध्ये. तर चला मंडळी मस्तपैकी फेविकॉल मस्तपैकी ब्रशाशी मारून घेऊ पहिले. तर गाय चला पेपर लावून घेऊया मस्तपैकी. आणि या साईडला फेविकॉल लावतो मस्तपैकी मी. चुना लागा नाही का काम करावं नाही
चिपकं नाही.
पाण्याचा आहे ना तो.
गाठ गेला जास्त मग करायचे चालू का? तर गाईच फेविकॉल चिटकवतो ना मी. जसं की टिश्यू पेपर आहेत ना, पण जाडवाला टिश्यू पेपर आहे. हा बघा. त्याच्या प्लायपेक्षा भारी पुठ्ठ आम्ही लावलेलं का पा
अर्ध्या रात्री वरी खाली
काय म्हणशी पुठ्ठ लावायचं.
तुम्ही.
पाहू शकता तुम्ही आपली एक साईड म्हणजे लावून झालेली आहे पूर्ण. हे बघा, तर आता या साईडला लावू. एक एक अशी चिटकवले थोडंफार, पण ते जास्त लागते फेविकॉल. तर या साईडची साईड सगळी फेविकॉलची चिटकवली म्हणजे. आणि या साईडला चिटकवलं आपलं हे बघा साबूत तांदूळ आहेत ते मस्तपैकी उकलवलेत आणि त्याचा गम तयार केला आपला घरगुती पद्धतीने मस्तपैकी. आणि भाऊ मस्तपैकी झाड बनवतात. हा बघा एवढा काम झालेला आहे. मी तू काय करतो? काम काम करतो. आणि मी या साईडला मस्तपैकी चिटकवून घेते. आणखी एवढं चिटकवलं, आणखी फक्त आणखी एक थर द्यायचा राहिला, दोन कागद चिटकवायचे राहिलेत, त्याच्यानंतर पूर्ण होईल. आणि बाकीचं जे एराला गॅप गॅप ते भरू आपण नंतरला. तर भाऊ गेला झाड बघायला नाही. तर गाईच हे बघा झाड बनवतो ना आपण, त्याला POP बोलतात भाऊ. मस्तपैकी सुकल ना, कडक होईल ना एकदम. त्याच्यानंतर आपण फांद्या सोडू त्या साईडला, या साईडला. आणि मी या साईडचा काम थोडा आता बाकी राहिला, एक पेपर बसवायचा राहिला, तो आपण बसवून घेतो. ओके, तरी बघा POP चालतात मस्तपैकी मस्तपैकी. भाऊ काय लावता ते तुम्ही?
POP
POP
झाडासाठी
एकदम कडक होईल काय?
एकदम कडक.
मग त्याला पेंटिंग करायचे
उद्या दुपारपर्यंत कडक होऊन जाईल, नंतर तुम्ही कलर मारू शकता त्याला.
उद्या दुपारपर्यंत. एवढी कालवली आहे.
बारीक बारीक एक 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 बारीक बारीक होल आहेत ते भरायला लागतात, म्हणजे कसा एकदम पद्धतशीर झाला पाहिजे काम. तर चला, तोपर्यंत मी इकडचा पेपर आला तर लावून घेतो. हे बघा गाईज, गोंडपाड आहे, त्याला काय चालतं POP लावतात मस्तपैकी.
POP.
मी तू काय मामाला मदत करतो, कर कर.
कर कर ते ना बाबू तिकडे.
मस्तपैकी हा झालेला आहे झाड आणि याला आता मस्तपैकी लावून घेतात मस्तपैकी मग पुट्टी.
हो, मी तू काम करते ना मामा कल्याण.
मेरे को मत लो, उनको लो, ऐसे करो.
मेरे को काय को ले रहा?
मस्तपैकी झाड आपला रेडी झालेला आहे, एक नंबर. पाणी निघलंय,
एक झालं रेडी लावाला.
झाड रेडी झालेला आहे. आणि घरटा पण बनवतो आम्ही. टोपली घेतली आणि त्याला नारळाचं हे शेरत ना, शेर लावतो मस्तपैकी गरमागरम गम घेऊन.
हा, त्या बाजूला जास्त, या बाजूला जास्त लाव, तिकडे नसलं तरी समोरच पाच.
समोरचा ओके झाला का पाठचा उभं?
घरटा खडे खडे लगेच तयार केला मस्तपैकी. टोपली घेतली आणि त्याला नारळाचं शेर लावलं आपल्याला, हे बघा, आणि साईडशी चिटकवलं मस्तपैकी. झाला घरटा. झाड पण मग असं वाटतं एक नंबर.
एक नंबर.
9 वाजलेत मस्तपैकी आणि फिनिशिंगचा काम मी सुरुवात करतो. पेंटिंग राहिली ती थोडीशी,
आवरा बिवा अंधाराला आहे. काय नुसतं अंधार.
पेंटिंग करू मस्तपैकी.
लायटिंग वाला काढते.
पेंटिंग चालू आहे आपली बघा गाईज, सकाळच मस्तपैकी चालूच आहे, वर्किंग इन प्रोसेस. पूर्ण ब्लॅक ब्लॅक. झाड मस्त वाटतंय.
तुझ्या आहेत ना मॅचिंग स्टाईल.
काय बोला चिपकून नाही हो, फेविकॉल चिपकू.
चिपकल. तुमच्या हाताला गम असेल ना.
हा चालेल. हात बघा ना जरा.
चला काय झाडाला मस्त की पेंटिंग चालू आहे, पाहू शकता. मी त्याच्यावर थोडासा ब्लॅक कलर मारला थोडासा स्प्रेनी. बहुतेक आपलं डेकोरेशन झालंय रेडी. थोडासा आता फक्त ग्रीन कलर एक मध्ये मारायचा आहे नऊ. आणि घरटा बनवलाय, त्याच्यामध्ये आपले पोपटा रेडी आहेत, ते आवाज देतात. हा तुम्हालाच बसवतोय. ओके डन, बसू नाही. ओरिजिनल झाड.
वरती ओरिजिनल आपला.
हा वरती ओरिजिनल आहे घरटा.
रोज पाना बदलो आम्ही.
रोज पाना बदलू. गाईज फायनली रेडी झालेला आहे. किती दिवस लागला आपल्याला भाऊ?
3 दिवस.
किती?
3 दिवस.
इकडे बघा, डेकोरेशन मस्तपैकी रेडी झालेलं आहे.
त्याची मुलाखत घ्या.
यो मुलाखत वाला मारे.
बघा ना, इतकं बोलतो तरी उठतंय.
Guys, तुम्ही आता पाहू शकता आपला डेकोरेशन कसं मस्तपैकी झालेलं आहे, एकदम पद्धतशीर. हा बघा झाड बनवलं आहे मस्तपैकी, फांद्या वगैरे लावल्या, घरटा गेला इथे आणि बटरफ्लाय पण लावलेत मस्तपैकी वरती. या साईडला बटरफ्लाय जास्त आहे आणि तिकडं वेली लावल्या मस्तपैकी वरती कलरवाल्या. आणि एकच तोरण सोडलाय मस्तपैकी, बाकी लाईट इकडच्या फोकस एक मारलेला आहे. तर गाईज आपला डेकोरेशन कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. गणपती बाप्पा मोरया. तर काहीच 2 दिवसावर गणपती आलेले आहेत आणि आपला फायनली डेकोरेशन रेडी झालेला आहे. तर चला आपला डेकोरेशन पाहूया. हा तर गाईज तुम्ही पाहू शकता आपला मस्तपैकी डेकोरेशन रेडी केलेलं आहे.
1, 2, 3, 1, 2, 3.
झाड बनवलं आहे, त्याच्यावरती आपला हे आपले पेपर लावलेत, आपले जी रद्दी असते ना त्याचे गोले बनवले मस्तपैकी आणि त्याच्यावरती टिश्यू पेपर लावलेला आहे. आणि झाडासाठी आपला प्लास्टिकचा पाईप वापरलेला आहे आणि फांद्या वगैरे मस्तपैकी पेरूच्या लावलेल्या आहेत आणि आपला कलर वगैरे दिला आहे साधारणपणे घरगुती पद्धतीने मस्तपैकी. तर मिताज पण ब्लॉग येते एका साईडला. हा घे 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 घे. गणपती बाप्पा मोरया.